छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
गोगावले यांच्या वाढदिवसाची आठवडाभर आधीपासून धामधूम. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या पोलादपूर नगरपंचायतमध्ये विकास गोगावले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आमदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कामांचे लोकार्पण व भूमिपूजन. युवासेना सचिव, महाराष्ट्र राज्य कोकण विभाग श्री विकास गोगावले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पोलादपूर नगरपंचायतीतील विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन आमदार भरतशेठ गोगावले, विकास गोगावले यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी घंटागाडी, गॅस शवदाहिनी, स्ट्रीट लाईट याचे लोकार्पण करण्यात आले. तसेच प्रभातनगर अंतर्गत गटार, सह्याद्रीनगर संरक्षण भिंत, बा भैरवनाथ नगर संरक्षण भिंत, सैनिक नगर गटार लाईन, सावंतकोंड रस्ता डांबरीकरण, पार्टेकोंड सभामंडप, मुंबई गोवा गोकुळनगर डांबरीकरण इत्यादी कामांचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, पोलादपूर तालुका शहरातील सर्व पदाधिकारी, पोलादपूर नगरपंचायतमधील नगरसेवक, नगरसेविका इत्यादींचा सह नागरिकांचा मोठा सहभाग राहिला.
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.